जाता जाता तुम्हा सर्वांना एक सूचना आहे. येत्या सहा डिसेंबर रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि दर्शनासाठी आपण बुद्धभूमी मावसाळाला आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. त्या कार्यक्रमाच्या हँडबिल, पोस्टर्स, पत्रिका व्हॉट्सअप, फेसबुकला बातम्या तुम्हाला मिळणार आहे. त्या मिळो अथवा ना मिळो, अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध मोदीजी महास्थवीर, जे की वर्षावासाच्या अगोदर त्यांचं दुःखद निधन झालं, त्यांनी मावसाळ्याच्या सेंटरसाठी दोन हजार चौदा साली बाबासाहेबांच्या अस्थि कलश कायमस्वरूपी दान दिलेला आहे. आणि मग दोन हजार चौदा सालापासून दरवर्षी सहा डिसेंबरला बाबासाहेबांच्या अस्थि दर्शनासाठी आपण ठेवत असतो. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक बाबासाहेबांच्या अस्थि कलशाला वंदन करण्यासाठी लोक मावसाळ्याला येत असतात. मागच्या वर्षी जवळजवळ साडेचार हजार लोक आले होते, साडेचार हजार संपूर्ण महाराष्ट्रातून लक्षामध्ये. आणि म्हणून आपण येत्या सहा डिसेंबरला ज्यांना मुंबईला जाणं शक्य नाही, ज्यांना गर्दीचा प्रवास शक्य नाही, ज्यांना रेल्वेचा प्रवास शक्य नाही, ज्यांना तिथे मुंबईमध्ये रात्र रात्र दिवस दिवस नंबरला लागून दर्शन करणं शक्य नाही, त्यांनी मावसाळा या ठिकाणी सहा डिसेंबरला यायचं आहे. या सहा डिसेंबरला बाबासाहेबांच्या अस्थि दर्शनाच्या निमित्तानं थायलंडचे चार धर्मगुरू येत आहेत, जपानचे दोन धर्मगुरू येत आहेत आणि जपानच्या आणि थायलंडच्या धर्मगुरूंचा दर्शनाचा लाभ सुद्धा आपल्याला मिळणार आहे, त्यांच्या प्रवचनाचा सुद्धा आपल्याला लाभ होणार आहे. आणि म्हणून त्या सहा डिसेंबर रोजी आपण सर्वांनी बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी बाबासाहेबांच्या अस्थिचं दर्शन करण्यासाठी यायचं आहे. दुसरी सूचना अशी आहे की येत्या दहा डिसेंबरला बुद्धगया धार्मिक धम्मसहल आम्ही आयोजित करत आहोत. आतापर्यंत पस्तीस सीट बुक झालेली आहेत, आमच्याकडे फक्त दहा सीट बाकी आहे. ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी आपलं नाव नोंदणी करून घ्यायची आहे. पस्तीस सीट बुकिंग झालेले आहेत. आपल्यापैकी जर कुणाला यायचं असेल दहा डिसेंबरला, सहा डिसेंबरचा कार्यक्रम झाला झाला का सहा दहा डिसेंबरला बुद्धगया धार्मिक धम्मसहल वीस दिवसाचा प्रवास आहे. वीस दिवसामध्ये तुमचं जेवण, नाश्ता, चहा, पाणी, जाणं येणं आणि राहण्याची व्यवस्था आणि सत्तर ते बहात्तर ठिकाण आपण दाखवत असतो. आणि ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी लगेचच आपलं नाव नोंदणी करायची आहे. त्या महत्वाच्या दोन सूचना होता. आता.